माणगावच्या राजकारणात कधी कोण कुठे जाईल याचा भरोसा नाही, असे मत शेकाप चिटणीस व विधान परिषदेचे आमदार जयंत पाटील यांनी व्यक्त केले. ते आज माणगावमध्ये नव्याने उभारण्यात आलेले शरद राजाराम देसाई जिमखाना उद्घाटन प्रसंगी बोलत होते. या जिमखान्याचे उद्घाटन महाराष्ट्राचे उद्योगमंत्री सुभाष देसाई व शेकाप नेते जयंत पाटील यांच्या हस्ते करण्यात आले. शिक्षणाबरोबर विद्यार्थ्यांनी शरीर देखील तंदुरुस्त राहणे गरजेचे आहे. यासाठीच हा जे बी सावंत संचलित शरद राजाराम देसाई जिमखाना उभारण्यात आला आहे. या कार्यक्रमाला माणगावातील सर्वच राजकीय पक्षाचे नेते उपस्थित होते. चोवीस Taas Maharashtra Fast साठी अजेश नाडकर, माणगाव.
Yeah, yes.
मागे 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 मागे.
ह्या ड्रेसवर कोण विश्वास नाही ठेवणार. टी शर्ट पाहिजे.
दक्षिण रायगडचा तर एक नंबरचा आहे, परंतु अलिबाग नंतर अलिबागची मर्यादा आता कमी होईल आणि अ- अलिबागची अ, मर्यादा ही टुरिस्ट स्पॉट म्हणून डेव्हलप होते आहे. त्याच्यामध्ये मोठ्या प्रमाणे पर्यटक येतात, देशा परदेशाचे पर- पर्यटक येतात आणि त्या दृष्टिकोनातून आपण अलिबागकडे मी एक लोकप्रतिनिधी म्हणून बघतो आणि त्याच्यासाठी आमचा प्रयत्न आहे. उद्या पुढल्या या महिन्याच्या अखेरीस मी देसाई साहेबांना अलिबागला मुद्दाम बोलवलं, लायन्स क्लबच्या कार्यक्रमात सांगितलं की जी डेव्हलपमेंट होते रायगडमध्ये, ती रायगडमध्ये स्थानिकांना घेऊन करण्याचा मनोदय अ, देसाई साहेबांनी अनेक वेळा विधिमंडळात करताना आम्ही बघितला, अनेक वेळा त्यांना अडवण्याचा पण प्रयत्न आम्ही केला, परंतु त्यांनी त्यांची भूमिका ठाम ठेवली आमच्या बरोबर. वेळ प्रसंगी अ, त्यांच्या युतीमध्ये थोडस या एखाद्या इश्यूवर वाद झाला तर त्यांची भूमिका उद्योगमंत्री म्हणून स्थानिकांसाठी नेहमी प्रभावी राहिली. आम्ही त्याचं कौतुक नेहमी मी हाऊसमध्ये जाहीररित्या केलं आणि एक शांतपणे उत्तरं देणारा एक मंत्री म्हणून आम्ही त्यांच्याकडे बघतो. म्हणजे आम्ही चिडलो, वाढलो, किती वाद केला तरी हे आपले शांतपणे आपलं उत्तर देतात आणि आपलंच उत्तर जास्त कमी बोलणारा उत्तर देताना, रिप्लाय देताना कमी बोलणारे मंत्री म्हणून त्यांचा सभागृहात नावलौकिक आहे. आणि म्हणून एक वेगळं काम, एक सामाजिक राजकारण बाजूला गेलं तर एक सामाजिक बांधिलकी म्हणून सर्व पक्षीय लोकप्रतिनिधी या ठिकाणी आहेत. पण माणगावमध्ये काय वेगळंच असतं देसाई साहेब, म्हणून तुम्हाला निष्ठावंत सैनिक बोललो मी. माणगावचं राजकारण कुठे कोण कुठे असतं कोण नाही, पारंपरिक आहे, पंचवीस वर्ष आहे राजू, आता नाहीये. आणि म्हणून अं, एक वेगळं काम देसाई साहेबांनी आपल्या आयुष्यामध्ये केलं.
चॅनल सबस्क्राईब करा.